सुट्टी घेतली, डिस्चार्ज घेतलाय. तब्येत म्हणजे आणखीन थोडी गळाल्यासारखी आहेच, परंतु डॉक्टरांनी सांगितलंय हरकत नाही, तुम्ही सुट्टी घ्यायलाच नाही पाहिजे, पण हरकत नाही, आता घेतलीच तर 8 दिवसातून एकदा पुन्हा हॉस्पिटलला येत जा आणि एक महिनाभर कंप्लीट तुम्ही आरामच करा असं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे आज सुट्टी घेतली. आता इथून आपण लगेच आंतरवालीकडे निघतोय. आंतरवालीहून श्री क्षेत्र नारायणगडाच्या दर्शनासाठी 4 वाजता जाणार आहेत आपण. 12 वाजता आंतरवालीत येत आणि श्री क्षेत्र नारायणगडाहून आल्याच्या नंतर मग घरी शहागडला कारखान्यावरती संध्याकाळी 6 वाजता जाणार आहे. माझी या निमित्तानं सरकारला एक विनंती आहे, विशेष करून मुख्यमंत्र्यांना आहे, शिंदे साहेबांना आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांना आहे आणि त्या दिवशी मुंबईला आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सगळ्या मंत्री महोदयांना, विखे साहेबासहित सगळ्यांना आज माझी एक विनंती आहे. तुम्ही व्यासपीठावर पण सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा नंतर वेळोवेळी तुमच्या सरकारनं मंत्री महोदयांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेटियर आता आम्ही लागू केलाय. माझं तुम्हाला स्पष्ट मनानं सांगणं आहे, तुम्हाला काय करायचंय काय नाही करायचं ते तुम्ही तुमचं बघा. 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. त्याच्या आत हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं, पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसती हुलकावणी देतायत की काय. GR काढलाय, अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट आहे, या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे 24 तास कामाला लावून हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. 17 सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, ही माझी सरकारला विनंती.
आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये. तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या. ती तिघा जणांची गावागावातली समिती आहे, तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅजेटियर मधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम 17 सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्यावर कुणी दबाव आणि जीआरचा आमका हेव का ह्यालाच काढा, तेव कशालाच काढा, हे असे शब्द नव्हते पाहिजे. जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे, याची काळजी सरकारनं घ्या, ही तुम्हाला मी विनंती करतोय, धमकी नाही. काय राव बघा ना, साधा विषय राव. गरिबांचे लेकरं चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले. गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी, आम्ही असा एक जीआर काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदी नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. का? तर त्या गॅजेटियरमध्ये मराठे त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत, दाखवले त्याच्यात. हा, तो जीआर काढला, मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. अर्धा महाराष्ट्र पागल झाला. म्हणजे गरिबाच्या पोरांनी आणि मी, आम्ही गरिबांनी मिळून एक जीआर काढला, नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅजेटियरनुसार देण्यात यावं म्हणून. अर्धा महाराष्ट्र पागल झाला. काही अभ्यासक पागल झाले. म्हणजे किती मजबूत गरीबाच्या लेकरानं तो जीआर काढलाय की सगळेचे सगळे मराठे जायला लागलेत. आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या जीआर आणि त्याच्यातले शब्द बघून, काढलेल्या जीआरचे आणि शब्द बघून झोपाच येईना त्यांना.
मग इतका मजबूतीनं जर गरिबांच्या पोरांनी GR काढलाय, मराठवाडा 100% आरक्षणात जाणार. मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप लय आनंद होतोय मनात, पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे. जुनी म्हण आहे, विजय पचवता आला पाहिजे आणि पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे. थोडं धीराने घ्या. मस आता उकळ्या फोटा द्यात, मस आनंद झालाय, पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या, आणखीन मोठा आनंद व्यक्त करू. सध्या लोक काही बिथरलेवणी झालेत, त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या, एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडस संयमानं सगळेजण घ्या. आणि गॅझेटियरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात. कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलंय, फडणवीस साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं, आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मग आमचं म्हणणं आहे आता शेवट 17 सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. कारण छोटा मोठा का होईना, वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं होणार आहे, पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या, नसल कामानिमित्त तर हरकत नाही, कारण वेळ कमी आहे तयारीला, त्याच्यामुळे छोटा मोठा होईल. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची भेटली. आणि मला 100% खात्री आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही 100% मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार. मराठे 100% जिंकलेले आहेत. मराठ्यांनो घराघरातले लेकरं मोठे होणार आहेत. आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेले आहेत, तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला. कुठं झोपलात, रेल्वेवर झोपलात, फुटपाथवर झोपलात, जिथं जागा मिळेल तिथं झाडाखाली झोपलात, चिखलात झोपलात, चटणी भाकरी खाल्ली, मुंबईने सोडली बाजारांनो तुम्ही. म्हणूनच राजा आपला विजय झालाय आणि हा विजय खूप जणाला पचतच नाहीये. काय करणार आता आपण? गरीबाच्या लेकरांनी विजय मिळवला, गॅजेटियर दिलं. याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर म्हणत होते गॅजेट देत होते तर जरांगे पाटलांनी घेतलं नाही. हेच काही जण याच्यातले आता घेतलं.